आपण नुसतंच म्हणायचं भीमाशंकर कारखाना एक नंबर आहे, आमचं दुमत नाही, आपण टॉपला होतो आणि टॉपलाच राहिलो पाहिजे. मग आज सोमेश्वर कारखाना आहे, माळेगाव कारखाना आहे, छत्रपती असेल, त्याचप्रमाणे कर्मवीर शंकरराव पाटील कारखाना असेल, सर्वांनी FRP प्रमाणे एक रकमी पेमेंट त्या ठिकाणी केलं. मग आपल्याला अशी काय अडचण त्या ठिकाणी होते की आपण त्या ठिकाणी दिले नाहीत? मी अनेक मार्ग सांगितले का पैसे द्यायला काहीच अडचण नाहीत, नसेल तुम्हाला जमत मी येतो आणि सगळा हिशोब करून देतो, का पैसे देता येत नाही ते तुम्ही मला सांगा, पण ती तयारी त्यांनी दाखवली नाहीत. याच्या मागचं एकच कारण तुम्हाला आपल्याला सांगतो की सहकारी साखर कारखानदारांनी FRP प्रमाणे पेमेंट दिले, पण आज हा सहकार अडचणीत आणण्याकरता याच लोकांचे जे खाजगी कारखाने आहेत त्यांचा फायदा होण्याकरता सहकारी कारखान्यांना भरडायचं काम केलं जातंय. हा माझा स्पष्ट मत आहे, हे पुराव्यानिशी आहे. कारण भीमाशंकरनी जर एक रकमी 3273 दिला तर यांचं शेजारचं असणारं जे आता त्याला काय म्हणू आपण सावत्र, तर त्याला त्या ठिकाणी एवढे पैसे द्यावा लागणार आहेत आणि त्यांना ते देखील शेतकऱ्यांना द्यायचे नाहीत आणि म्हणून 3100 रुपयाचा निर्णय घेतला. आज मला त्यांना देखील सांगायचे की जसा तुम्ही इकडे निर्णय घेतला ना तसा तिथं देखील याच भागातील शिरूर तालुक्यातील सभासदांचा, भीमाशंकरच्या सभासदांचा ऊस देखील तुम्ही इथला लेट करायचा आणि तिकडच्या टोळ्या लावून तोडायचा, त्या लोकांना देखील तुम्ही 3300 रुपयाप्रमाणे पेमेंट अदा करा. तुम्ही सगळे पत्रकार बांधवांना माझी विनंती आहे की जे जे काही खाजगी कारखानदार आहेत सगळ्यांनी 3100 रुपये दिले, पण मी उल्लेख केलेल्या सगळ्या कारखान्यांनी 3300 3250 रुपयाप्रमाणे पेमेंट त्या ठिकाणी दिलेलं आहेत. म्हणजे सहकारी चळवळ ही सभासदांची, शेतकऱ्यांची आणि खाजगी स्वतःचं पोट भरण्याकरता आहे. आता हे म्हणत असेल की आमचा आणि त्याचा काही संबंध नाहीत, अरे तुम्ही ज्या कारखान्याच्या जोरावरती मोठाले होता त्याचा गैरफायदा तुम्ही घेता, कारखान्याच्या गाड्या घोड्या आखी यंत्रणा तुमच्यात. आणि या भीमाशंकरच्या व्हाईस चेअरमननी 11 डिसेंबरला स्टेटस टाकलं होतं स्वतःच्या मोबाईलवरती, पाहिलं असेल बऱ्याच जणांनी. 11 डिसेंबरला स्टेटस टाकलं कारखान्याच्या व्हाईस चेअरमननी की Parag agro foods and allied products private limited चालू गळीत हंगाम 25-26 2 लाख मेट्रिक टन गाळपाचा टप्पा पूर्ण, सर्व ऊस उत्पादक तोडणी वाहतूक मनपूर्वक अभिनंदन. अरे तुला एवढा पुळका यायचं काय कारण आहे? हा आमचा त्यांना सवाल आहे. म्हणजे यांचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे आणि ही लुटालूट चाललेले आहेत. म्हणून आमचा लढा जो आहे हा भीमाशंकर कारखाना हा वाचला पाहिजे, सुरक्षित राहिला पाहिजे, याच्याकरता आमचा लढा आहे. आज राजरोज हा राजकीय अड्डा म्हणून बसलेला आहे की इथं जेवणाच्या खानवळी इथं चालल्यासारख्या यांची मगजमारी या ठिकाणी चालू आहे. ही तुमची काय प्रायव्हेट प्रॉपर्टी नाही, तुमचा आहे ना हा खाजगी कारखाना तिकडं. माझा सवाल त्यांना एकच आहे की ज्यावेळी तुमच्या खाजगी कारखान्याचं तुम्ही इथं स्टेटस, या कारखान्याचं व्हाईस चेअरमन तुम्ही कोण आहेत त्या कारखान्यात, तुम्ही इथला राजीनामा त्या ठिकाणी द्यावा आणि लयच तुम्हाला पुळका असेल तर तिकडं त्याचं गुणगान त्या ठिकाणी गात राहावं, हे मला देखील त्यांना स्पष्टपणे सांगणं या निमित्ताने आहे. आज गेल्या वर्षी देखील असाच FRPचा विषय निघाला वन स्ट्रोक, तर त्यावेळी देखील बोर्ड मीटिंगमध्ये मी हे प्रोसिडिंगची नक्कल माझ्या हातामध्ये आहेत. 2630 रुपये हे म्हणत होते, मी मागणी केली की 3000 रुपये त्या ठिकाणी दिले पाहिजेत. म्हणलं माझं म्हणणं प्रोसिडिंगला घ्या, नाही तर मी तक्रार त्या ठिकाणी करेल. आणि त्याच वेळी माझं म्हणणं प्रोसिडिंगला मांडलं गेलं आणि 2630 ऐवजी 2850 रुपये देखील त्यावेळी वन स्ट्रोक देण्यात आले. म्हणून आज आम्ही या ठिकाणी जे लढतोय हे शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढतोय, त्यांचे घामाचं दाम त्यांना मिळालं पाहिजे. जसा आज FRP प्रमाणे आपण पैसे त्या ठिकाणी एक रकमी घेतलेत, तसेच जे भाग विकास निधीचा दुरुपयोग निवडणुकीमध्ये करण्यात आला त्याचं देखील चौकशी करून तो देखील न्याय आपण मिळवून दिल्याशिवाय राहणार नाहीत. त्याचबरोबर ऊस उत्पादक जे आहेत, गेले 10 वर्षे ज्या सभासदांनी कारखान्याला ऊस त्या ठिकाणी घातलेले आहेत त्यांना देखील सभासदत्व करून घेण्यात आलेलं नाही, तर त्याच्यासाठी देखील आम्ही लढतोय आणि ते देखील लवकरात लवकर ऊस उत्पादकांना सभासद घेण्यास आपण भाग पाडू. आज आपण कारखान्याच्या अहवालामध्ये आकडेवारी जी पाहिली असेल की एकूण भीमाशंकरला गाळपाला जो ऊस येतोय त्याच्यामध्ये फक्त 13%च ऊस हा सभासदांचा आहे आणि बाकीचे 35% लोक जे आहेत तालुक्यातली आहेत त्यांचा ऊस दुप्पट आहेत, परंतु त्यांना सभासदत्व दिलं नाहीत. शेजारील तालुक्यामधील 1000 लोक अधिकृत सभासद आहेत पण त्यांना सुगाव लागून देत नाही. 5500 लोकांचे पैसे इथं अनामत म्हणून पडलेत, त्यांना काही सुगावा त्या ठिकाणी लावून देते. पण यासाठी आम्ही लढत राहू एवढं देखील या निमित्ताने मी आपणा सर्वांना आवर्जून सांगू इच्छितो. त्याचबरोबर मला दुसऱ्या एक गोष्टीचा आवर्जून उल्लेख करायचा आहे की बऱ्याच वेळा लोक म्हणतात की कारखान्याने रस्ता करण्याकरता आम्हाला मशीन पाठवलं, लगेच हे पाठवलं, ते काय उपकार करत नाही बांधवांनो. की आज गेल्या वर्षी रस्ते दुरुस्ती करता कारखान्याच्या अकाउंटमधून 28,29,000 रुपये पैसे त्या ठिकाणी खर्च झालेले आहेत. मग ऊस असो किंवा नसो यांच्या मर्जीतल्याने यायचं आणि आमच्याकडे मशीन पाठवून द्या, त्यांनी ते सांगायचं मी कारखान्याच्या. पण ऊस उत्पादकांना मला सांगायचे की हा जो खर्च टाकलेला आहे की प्रत्येक शेतकऱ्याच्या एका टनामधून 2.5 रुपयाप्रमाणे हा ऊसावरचा रस्ते करण्याचा खर्च आहे, प्रत्येकाच्या 2.5 रुपये टनाप्रमाणे ते पैसे देखील कापलेत. ज्याचा जेवढा टन ऊस गेला त्यांनी हिशोब सरपंच त्या ठिकाणी करा का आपले किती पैसे कापले गेलेले आहेत.
दोनच मिनिट बोला, दोनच मिनिटं. मला एक विषय असा आहे, तुम्ही सांगितलं का मग अशी रस्त्यासाठी आमच्या 100 लोकांच्या सह्या घेतल्यात आमच्या टावरवाडीला माझा ऊस आहे, सह्या केला आमच्या रस्त्याला का एका गाम्याला बरं मुरुम टाकलेला नाही आणि सह्या घेतल्या 100 सह्या तुम्हाला गेल्या वर्षी अजून नाही मुरुम टाकला.
ही संस्था जशी काय यांची प्रायव्हेट प्रॉपर्टी अशा पद्धतीने हे काम का चाललंय त्याचा देखील मी जाहीर निषेध करतो. आणि मी आपणा सर्वांना या निमित्ताने सांगतो, आम्ही जे बोलू ते खरं बोलू, कारण ही संस्था तुम्ही सर्वांनी त्या ठिकाणी उभी केली आहेत. 3000 रुपये शेअर्स घेण्याचे पैसे तुमच्याकडे नव्हते, सोसायटीमार्फत आपण कर्ज घेतलं, 3000ला 3000 रुपये व्याज भरण्याचं काम लोकांनी त्यावेळी केले आहेत. माझ्या कुटुंबामधले देखील 5 जे लोकांचे शेअर घेतले हे सुद्धा आम्ही सोसायटीमार्फतच घेतले. असे मी कारण अध्यक्ष म्हणून काम करत असताना मी जवळून पाहिलेले आहेत. आणि मी आजही सांगतो, अध्यक्ष म्हणून काम करत असताना 10 वर्ष मी या ज्या संस्थेमध्ये बसलो होतो, कुणालाही तुम्ही ज्यावेळी आतमध्ये याल त्यावेळी तुम्हाला काय पाहुणचार देत होतो?
साखर,
एक ग्लास पाणी आणि एक चमचा साखर. कारण ही सभासदांची, शेतकऱ्यांची, तुम्ही काय पाहुणचार केला किती जेवण याला महत्व नाही, तुमच्या पदरात किती आपण टाकलं याला असं महत्व त्या ठिकाणी आहे. नुसतंच म्हणायचं आम्ही एक नंबर, आता काल एक कुठलं तरी छाटछूट ते काय ग्रीन वर्ल्ड काहीतरी 2 रुपये कोणाला द्यायचे, तसले कोणालाही पुरस्कार त्या ठिकाणी मिळतात. एक पत्रकारांना माहिती हे कारखान्याच्या वेळी कामावर होती, त्यांच्या गावातल्या एकाला जो कारखान्याला पुरस्कार मिळाला तो त्या डबड्याला तिथं मिळाला होता.
केरळला डॉक्टर व्हायला जातात तसा प्रकार आहे.
तर हे सगळे भूलभला आहेत, पण आम्ही जे मांडलं त्याच्यावर त्यांनी बोललं पाहिजे. आणि याच्या व्यतिरिक्त तुमचं काय म्हणणं असेल, मी हे पण सांगतो की मधल्या काळामध्ये की ज्यावेळी राज्यामध्ये अति पाऊस पडला तर त्यावेळी आपल्या तालुका देखील एक आपत्तीग्रस्त तालुक्यामध्ये आंबेगावचं देखील समावेश होता, शिरूरचा देखील होता. तर त्यावेळी शेतकऱ्यांची मोटारीची डिस्कनेक्शन करण्यात आली आणि मोटारींची कनेक्शन ज्यावेळी तोडण्यात आली आणि लाखनगाव आमच्या गावामध्ये, मग या तालुक्यातल्या आमदारांनी सांगितलं 5-5 10-10 हजार रुपये भरा. मी लगेच जोडून त्याला सांगतो, अरे तुम्ही काय उपकार करता काय? आम्ही लढलो, प्रांतांनी वीज मंडळाला ऑर्डर दिली 13 ऑक्टोबर रोजी आणि शेतकऱ्याची कनेक्शन त्या ठिकाणी जोडून द्यायला सांगितली, कारण सरकारच्या ह्याच्यात वीज बिल माफीचा निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आलेला होता. त्यामुळं आम्ही लढतो आणि त्याच्यामुळं लोकांच्या पदरामध्ये आज त्या ठिकाणी काय पडतंय. मला तमाम शेतकरी बांधवांना सांगायचंय, कोण म्हणत असेल का सत्तेपुढे शहाणपण टिकत नाहीत, परंतु लढल्याशिवाय काय मिळत नाही. हा देश स्वातंत्र्य झाला, हजारो लोक लढले म्हणून त्या ठिकाणी झाला, ब्रिटिशांच्या मागे त्या ठिकाणी गेले नाहीत, म्हणून आम्ही लढत राहू आणि आपला प्रश्न मार्गी लावू. जसा बिबट्याचा विषय आपण गाजवला तशाच प्रकारे उद्याच्या काळामध्ये देखील भीमाशंकरचा जर गैरफायदा खाजगी कारखान्याला घेत असतील तर तो प्रयत्न आपण हाणून पाडू, एवढंच या निमित्ताने सांग.